नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये दिशा पारूला म्हणते, तुला खूप माज आलाय ना? तुझा ब्रँड अँबॅसेडर व्हायचा माज ना आज मी उतरवते. ती पारूच्या कानाखाली द्यायला लागते. तेवढ्यात आदित्य येतो आणि हात पकडतो. त्याला बघून पारूला खूप रडायला येतं. आदित्य दिशाचा हात झटकतो आणि एक कानाखाली लावतो. दामिनी गालाला हात लावत म्हणते, वाव, दिशाला कानाखाली बसली, पण आता आपण जपून राहायला पाहिजे. आदित्य खाली पडलेली चादर घेतो आणि म्हणतो, सावित्री आत्या. सावित्री पळत येते आणि पारूच्या अंगावर चादर घालते. आदित्य म्हणतो, दिशा तुला लाज नाही वाटत? एक मुलगी असून मुलीशी असं वागते? बाकीच्यांना म्हणतो, इथे काय खेळ चालला का? तुम्ही मजा बघताय? हे का तुमचं प्रोफेशनल? चला निघा इथून, गेट लॉस्ट. दिशा म्हणते, आदित्य काय चुकलंय माझं? काय केलं मी? तू ह्या पारूला इनोसंट बोलतो? तुमच्या मते हिचं काही कधी चुकूच शकत नाही ना? अरे इतकी इनोसंट आहे तर का झाली ब्रँड अँबॅसेडर? एक बेसिक सर्वंट आहे ना, सर्वंट होऊनच राहायचं. केली असती तिने घरातली धुनी भांडी आणि कामं. तुम्ही सगळ्यांनी ना तिला डोक्यावर बसून ठेवलं आहे. आणि बाय the way Aditya, हे फोटोशूट ना मी सासूमामच्या परमिशनने करत होते. त्यांचा माझ्यावर पूर्ण ट्रस्ट आहे म्हणून त्यांनी ही जबाबदारी मला दिली. मग तू का बोलतोस मला? आदित्य म्हणतो, shut up, just shut up. पारूचा फोनवरचा आवाज ऐकून आई अस्वस्थ झाली होती म्हणून तिने मला अर्ध्या मीटिंगमधून पाठवलं. माहिती आहे का तुला का? कारण तिचा तुझ्यावरचा विश्वास कमी पडला. तिला तिच्या निर्णयावर दुसऱ्यांदा विचार करावा लागला. आणि आईचा पारूवर किती जीव आहे हे माहीत असताना तू पारूशी अशी कशी वागू शकते? आणि मुळात कोणाशी असं वागायचा विचार कसा करू शकतेस तू? बरं झालं मी वेळेत आलो, नाहीतर ह्या बिचारीची तू काय हालत केली असती. दिशा, तू पारूच्या ब्रँड अँबॅसेडर असण्यावर जळतेस हे माझ्या लक्षात आलं होतं, पण तुझी जेलसी ह्या थराला जाईल ना असं वाटलंसुद्धा नव्हतं. आणि बाय the way, असं कोणाला त्रास देऊन कधी सक्सेस मिळत नसतं. दिशा म्हणते, आदित्य हे बघ, माझं काहीही चुकलेलं नाही आहे. आणि आदित्य, तू प्रोफेशनलबद्दल बोलतोय, तुला माहिती आहे ना पारू एक मॉडेल आहे आणि त्यानुसार तिला कुठलेही कपडे घालावे लागतात, तिची काही चॉईस नसते. मोठ्या दिमागात तू बोलतोस. मी तिच्या ब्रँड अँबॅसेडर होण्यावर जळते. आदित्य म्हणतो, येस. दिशा म्हणते, अरे तिच्याकडं बघ, एकदा बघ, ह्या मुलीवर मी जलस व्हावं असं काय हिच्यात? तुला कळतंय आदित्य, तू मला कुणासोबत कम्पेअर करतो? अरे ॲक्सिडेंटली ब्रँड अँबॅसेडर झाली. तू बघशील ना तर ही मुलगी अजिबात ब्युटिफुल नाही आहे. हिचे फोटो सुंदर येतात कारण तिने घातलेल्या कपड्यामुळे आणि ज्वेलरीमुळे. तू असे कपडे आणि ज्वेलरी रस्त्यावरच्या भिकारड्याला जरी घातले ना तो पण तसाच सुंदर दिसेल ह्या बावळट पारूसारखा. आणि आदित्य, आपल्या कंपनीमध्ये खूप सुंदर मुली काम करतात आणि कौतुक कुणाचं होतं? ह्या बावळट पारूचं. मोठे होल्डिंग कुणाचे लागतात? ह्या बावळट पारूचे. आदित्य टाळ्या वाजत म्हणतो, वा वा, good, thank you so much. बरं झालं तू ही बोललीस. कमीत कमी तुझ्या डोक्यातली आहे ना सुंदरतेची कॉन्सेप्ट आम्हाला लक्षात आली. दिशा, तू पारूमध्ये काय बघितलं गं? तिची सुंदरता, तिचा निरगसपणा, तिच्या डोळ्यातला खरेपणा, तिचं शुद्ध मन, प्रेम, आपुलकी, तिचा बोलका चेहरा, तिच्या डोळ्यातलं तेज, हे नाही दिसलं तुला? मुळात ती ह्या कंपनीचा चेहरा असणं हा आईचा निर्णय आहे आणि तू तिच्यावर शंका घेते. तुला वाटतं पारूची जागा दुसरं कोणी घेऊ शकतं? तू घेऊ शकतेस? दिशा, तुझा प्रॉब्लेम पारूच्या ब्रँड अँबॅसिडरवर आहे ना? आता तू पारूसारखं तयार होणार आणि पारू तुझ्यासारखी तयार होऊन दाखवणार आणि तुमच्या दोघींमध्ये कॉम्पिटिशन होणार. तू पारूपेक्षा बेस्ट आहे ना, सिद्ध करून दाखव. आहेस तयार? दिशा म्हणते, मी जर जिंकले तर तुम्हाला बनवणार ब्रँड अँबॅसिडर? आदित्य म्हणतो, जे जिंकल ना तर किर्लोस्कर ऑफ कंपनीचा चेहरा असेल. I promise. दिशा म्हणते, डन, मी तयार आहे. आदित्य बेडरूममध्ये जातो. पारू जाऊन म्हणते, आदित्य सर, मला नाही व्हायचं ब्रँड अँबॅसिडर. मी हात जोडून विनंती करते, ते दिशा मॅडमला व्हायचं ना तर तुम्ही होऊ द्या. आदित्य म्हणतो, नाही पारू, मी शब्द दिला आणि तुला ही कॉम्पिटिशन आता करावीच लागणार. आता तो बरंच काही बोलतो. पारू मनात म्हणते, आदित्य सर, मी तुमच्यासाठी काही करायला तयार आहे. श्रीकांत, अहिल्या, प्रिया आणि प्रीतू येतात. दामिनी ओरडत येते, कुठे मेकअप मन? अरे चला चला, दिशा मॅडमला तयार व्हायचं आहे. तुम्ही विसरलात का कॉम्पिटिशन आहे? तेवढ्यात आदित्य येतो. अहिल्या म्हणते, आदित्य, हे काय चाललंय? तो ताई, मी नंतर सांगतो, पण एवढंच सांगतो, दिशा पारूसारखं तयार होणार आणि पारू दिशासारखं आणि तुम्ही दोघं जज आहात आणि या दोघींमध्ये जी जिंकेल ती असेल किर्लोस्कर कंपनीचा चेहरा. आईला म्हणते, आदित्य, हा निर्णय तू एकट्याने घेतलास? तो म्हणतो, आई, मी का घेतला हे नंतर सांगतो ना. ती म्हणते, ठीक आहे, तू जर निर्णय घेतला तर विचारपूर्वक घेतला असेल, पण नंतर मला सगळं सांगायचं. श्रीकांत म्हणतो, आईल्या चल. ते दोघं निघून जातात. आदित्य म्हणतो, प्रिया, पारूला तयार कर ना प्लीज. ती म्हणते, हो सर. प्रीतू म्हणतो, दादा काय चाललं? आता आदित्य त्याला सगळं सांगतो. तर तुम्ही सांगत होतो ना, ही मुलगी अजिबात चांगली नाही, आता तर पारूच जिंकणार.
इकडे दिशा शहरातील बेस्ट मेकअप मन, डिझायनर कुणाकुणाला फोन करते. दामिनी म्हणते, ही स्वतःला काय समजते? आणि म्हणते, दिशा, इकडे तुझ्यासोबत मी फक्त एकटी आहे, तिकडे पारूसोबत अख्खं किर्लोस्कर मेन्शन. दिशा म्हणते, मी दाखवून देईल, कुठले डिझायनर कपडे आणि ज्वेलरी घातली ना कुणी पण सुंदर दिसतं. पारू प्रीतूला म्हणते, प्रीतम सर कशाला तयारी करताय? तसं पण मी दिशा मॅडमसमोर हरणारच आहे. अहो ते उंच टाच्याच्या चपलावर साधं मला चालता येत नाही. प्रीतू म्हणतो, नाही या पारू, तुला जिंकायचे. प्रिया म्हणते, प्रीतम सर मी तयार करते पारूला, तुम्ही नका काळजी करू. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.